पनवेल, भिवंडी आणि मालेगाव या तिन्ही महापालिकांसाठी आज मतदान होणार आहे. मतदानादरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून मोठा फौजफाटा तैनात करण्यात आलाय. भिवंडी आणि मालेगाव महापालिकेतले काही प्रभाग संवेदनशील आहेत, त्या ठिकाणी सुरक्षा यंत्रणांची बारीक नजर असणार आहे. पनवेल महापालिका स्थापन झाल्यानंतरची ही पहिलीच निवडणूक आहे, त्यामुळे पनवेलची सत्ता कोण काबीज करतं याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. तर मालेगावात देखील भाजपने सत्तावीस मुस्लिम उमेदवार रिंगणात उतरवले. पनवेल महापालिकेची पहिलीच निवडणूक असल्यानं मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी आयुक्त राजेंद्र निंबाळकरांकडून प्रयत्न सुरू आहेत. मतदानाचा सेल्फी दाखवल्यास मालमत्ता करात पंचवीस टक्के सूट दिली जाणार आहे, तर मतदानाचा पुरावा दाखवल्यास तीन दिवस जेवणाच्या बिलावर पंचवीस टक्के सूट मिळणार आहे. शहरातील सर्व चौक रस्त्यांवर वासुदेव पथनाट्य आयोजित करून जनजागृती केली जाते. एकीकडे भाजप गोमांस बंदी करत असतानाच दुसरीकडे भाजपच्या उमेदवारांनी भाजपच्या धोरणांविरोधात आवाज उठवल्यानं सगळ्यांच्या भुवया उंचावल्यात. अख्तार शेख असं या उमेदवाराचं नाव आहे आणि आपण कायद्यात सुधारणा करू आणि निवडणूक जिंकल्यावर यावरची बंदी उठवू असंही ते म्हणाले. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आहे. काल संध्याकाळी आठच्या सुमारास सह्याद्री अतिथीगृहावर पवार आणि फडणवीस यांच्यात ही बैठक झाली आहे. जवळपास तासभर चाललेल्या बैठकीत नेमक्या कोणत्या विषयांवर चर्चा झाली अद्याप कळू शकलं नाहीये, त्यामुळे अनेक चर्चांना उधाण आलंय. ही बैठक पूर्वनियोजित होती की पवार अचानक मुख्यमंत्र्यांना भेटायला गेले असा प्रश्नही उपस्थित केला जातोय. राज्यात मध्यावधी निवडणुका कधीही होऊ शकतात असं भाकीत एकनाथ खडसेंनी केलंय. सरकारला तीन वर्ष झाली आहेत, सरकारने लोकोपयोगी कामंही केली आहेत, मात्र केलेली कामं जनतेपर्यंत पोहोचवण्यात सरकार कमी पडल्याची पुस्ती खडसेंनी जोडली. धुळ्यातल्या एका हॉटेलमध्ये थांबले असताना खडसे प्रसारमाध्यमांशी बोलत होते. आपल्याच पक्षाचं सरकार असताना मध्यावधींचं भाकीत खडसेंनी केल्यामुळे राजकीय वर्तुळासह विश्लेषकांच्या भुवया देखील उंचावल्या आहेत.
निवडणुकांच्या दृष्टिकोनातून सुसज्ज असलं पाहिजे, तयारी असली पाहिजे आणि कार्यकर्ता त्या दृष्टिकोनातनं कामात असला पाहिजे, हा आमचा प्रयत्न आहे. मध्यावधी निवडणुका केव्हाही होऊ शकतात अशा स्वरूपाचं वक्तव्य मुख्यमंत्र्यांनी आमच्या मीटिंगमध्ये, सभेमध्ये केलेलं आहे. त्या डिसेंबरलाही होऊ शकतात किंवा लोकसभेच्या बरोबरही होऊ शकतात.